अशोक चव्हाण, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। और होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। अशोक चव्हाण, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। और होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। वरना जूता खाना होगा, खाना होगा, खाना होगा। इनकलाब जिंदाबाद, पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा हम सब हम सब इनकलाब जिंदाबाद।
जिंदाबाद, जिंदाबाद। विजय असो। विजय असो। एक है। एक है। अशोक चव्हाणांचा विजय असो। निषेध।
आज 25 जानेवारी रोजी गणराज रिसॉर्टवर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात, पाणी टंचाईच्या संदर्भात आमदार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. सर्व अधिकारी, सरपंच त्या ठिकाणी उपस्थित असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथे गेले. आमच्या भोकर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करणारे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आमच्या पत्रकाराचा अवमान केलेला आहे. त्यांनी जाहीररित्या लाऊडस्पीकरमधून पत्रकारांनी बाहेर जावे म्हणून आव्हान केले आहे. एकदा सोडून दोनदा आव्हान करून त्यांना बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाचा अवमान झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार अशोकराव चव्हाण यांचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मार्फत राज्यपालांना इथे निषेधाचं निवेदन सादर केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील पाणी टंचाईची आढावा बैठक गणराज रिसॉर्टमध्ये होत असल्याने आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. मी, राजेश वाघमारे, आदरणीय बाबुराव पाटील, शंकर कदम, आम्ही तिथे जाऊन बसल्यानंतर बैठक सुरू झाली. बैठक सुरू झाल्यानंतर आपल्या मतदारसंघाचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सांगितलं की आजच्या बैठकीमध्ये आज इथे काही आमचे ज्येष्ठ पत्रकार मंडळी उपस्थित दिसत आहेत, त्यांनी बैठकीतून बाहेर जावं असं एकाच वेळा नाही तर दोन ते तीन वेळा त्यांनी म्हटल्यानंतर आम्हाला बाहेर यावं लागलं. आम्ही चार जणच त्या मीटिंगमध्ये होतो, मात्र बाहेर ऐकायला 10 ते 20 लोक, आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी होती. ते म्हणाले आम्हाला की एवढा अपमान बैठकीमध्ये झाल्यानंतर तुम्ही सहन करता काय? हे शब्द ऐकून सर्वजण एकत्र आले आणि आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला. आणि लोकशाहीमध्ये जेव्हा चांगल्या बातम्या देण्यासाठी आमची गरज पडते आणि एखाद्या मीटिंगमध्ये, ही काय गुप्त बैठक नव्हती, सर्वसामान्य माणसाची, प्रत्येक गावच्या सरपंचाची बैठक होती, तिथं आम्हाला नको का म्हटलं, या विषयावर सर्वांचं एकमत झालं आणि आम्ही राज्यपालाकडे आज निवेदन देऊन खासदार अशोकराव चव्हाण यांचा निषेध केला, जाहीर निषेध केला.
बैठकीतून आपल्याला पत्रकाराला काढण्याचे काय कारण असू शकते?
कारण माहीत नाही, गुप्त काय आहे आम्हालाही कळालं नाही. जेव्हा आम्ही आजपर्यंत ज्या ज्या बैठकांना जात होतो तेव्हा अशोकराव अगोदर विचारत होते, आले काय पत्रकार मंडळी. आज आम्हाला आश्चर्यच वाटलं की निघून जा बाहेर का म्हणतात. काय गुप्त बैठक घ्यायची होती का, अधिकाऱ्यांना गुप्त सांगायचं होतं की काय करायचं होतं, हे काय आम्हाला समजलं नाही. मात्र आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत.
पुढील आंदोलनाची काय दिशा वगैरे काय आहे का?
आंदोलनाची दिशा राहील. आज आम्ही राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर काय कार्यवाही होते आम्ही बघूया, नंतर दिशा ठरवू सर्वांच्या वतीनं आम्ही.
जिल्हा पत्रकार संघ आहे तर
जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे, जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा कळवलेलं आहे.